नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र वन विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्या वनरक्षक याची जी मेगा भरती निघालेली होती त्या मेगा भरतीचं नॉर्मलायझेशनची लिस्ट इथे प्रदर्शित झालेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या काही पदांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे डिटेल्ससुद्धा इथे डिस्प्ले झालेले आहेत. तर त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. फॉरेस्ट डिपार्टमेंटचा recruitment result of online examination of forest guard, तर फॉरेस्ट गार्ड नागपूर, तर इथे डाउनलोड बटनवर क्लिक केल्यानंतर नागपूरचा रिझल्ट तुम्ही इथे डाउनलोड करू शकणार आहात. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, औरंगाबाद, धुळे, नाशिक, पुणे, ठाणे आणि कोल्हापूर या अकरा जिल्ह्यांसाठीची डाउनलोड करण्याची लिंक इथे अवेलेबल झालेली आहे. तुम्ही फॉरेस्टच्या वेबसाईटला गेल्यानंतर तिथे रिक्रुटमेंटच्या टॅबवर क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे आणि नॉर्मलायझेशन स्कोअर तुमचा काय असणार आहे हे याच्या डिटेल्स तुम्हाला जाणून घेता येणार आहेत. आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा आम्ही या लिंक प्रोव्हाइड केलेल्या आहेत, तिथूनही तुम्ही directly download P D F ही डाउनलोड करू शकणार आहात. त्याबद्दलचे अपडेट्स आपल्या ग्रुपला ऑलरेडी दिलेले आहेत. त्याचबरोबर final select list of accountant, तर अकाउंटंट या पदासाठीची फायनल सिलेक्शन लिस्टसुद्धा इथे डाउनलोड करण्यासाठी अवेलेबल आहे. नाशिक डिव्हिजनची डाउनलोड करण्यासाठीची अवेलेबल इथे झालेली आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन टाईम टेबल जे अकाउंट सर्वेअर आणि स्टेट लेवल पोस्टचं आहे ते सुद्धा इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर यासाठी अप्लाय केलेलं असेल तर ते विद्यार्थी हे चेक करू शकतील. सध्या फॉरेस्ट गार्ड या पदासाठीची चर्चा संपूर्ण स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थ्यांमध्ये चालू आहे, तर त्याबद्दलचे अपडेट्स इथे आलेले आहेत. सो कट ऑफ हा हंड्रेड प्लस लागण्याचे चान्सेस इथे आहेत, कारण भरपूर सारे चार लाख फॉर्म, दोन हजार प्लस पदांसाठी चार लाख प्लस फॉर्म इथे आलेले होते. तर कॉम्पिटिशन खूप टफ होतं, त्यामुळे काय कट ऑफ लागेल याबद्दलची उत्सुकता ही नेहमी असणार आहे. या रिझल्टनंतर ही नॉर्मलायझेशनची लिस्ट इथे प्रदर्शित झालेली आहे.
यानंतर फायनल मेरिट लिस्ट इथे प्रदर्शित होईल आणि त्यानंतर मेरिट लिस्टमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट नंतर इथे प्रदर्शित होणार आहे. सो तीन लेवलमध्ये लिस्ट इथे प्रदर्शित होतील. तर आपला स्कोर आपण इथे जाणून घेऊ शकतो. आता नॉर्मलायझेशनमध्ये किती स्कोर आपल्याला आलेला आहे. त्यानंतर आपण सेफ झोनमध्ये आहोत की अतिटती अतितटीवर आहोत, तर याबद्दलच्या डिटेल तुम्हाला या रिझल्टमधनं जाणून घेता येणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.